संतोष देशमुख हत्याकांड जे आहे ते अत्यंत गंभीर आहे. त्याच्यामध्ये जो कोणी आरोपी असेल त्याच्या त्याला फाशी झालीच पाहिजे. परंतु मला वाटते की या प्रकरणात राजकारण जास्त होत आहे. पोलिसांना तपास करू दे ना, राजकारणीच पोलीस बनतायत दरवेळी, ह्याला हे करा त्याला ते करा. मला वाटतं की पोलीस तपासात सगळं निष्पन्न होईल. मग त्यात वाल्मिक कराड आहेत का धनंजय मुंडे आहेत का कोणी काय असू दे, प्रत्येकाला शिक्षा होईल. परंतु राजकारण याच्यामध्ये जास्त केल्यामुळं हे प्रकरण कुठेतरी वेगळीकडेच जात आहे. मध्येच कुठल्या तरी महिलांवर आरोप केले जातात, चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला जातो, ते प्रकरण वेगळीकडेच गेलं जातं. आणि मला मीडियाला सुद्धा विनंती करायची आहे की हे प्रकरण गंभीर आहे, आरोपी अटक झाले पाहिजेत, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. परंतु हे प्रकरण याच्यामध्ये राजकारण इतकं होत आहे, त्या राजकारणामुळे इतर राज्यामध्ये ज्या काही गंभीर घटना होत आहेत, महिलांवर जे मुलींवर अत्याचार होत आहेत, त्याच्याकडे मीडियाचं आणि सरकारचं पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. त्याच्यामुळे याच्यातल्या आरोपींनाही शिक्षा मिळाली पाहिजे. आणि राहिला वाल्मिक कराडांचा प्रश्न, वाल्मिक कराडांनी जे केलंय, खंडणीचा गुन्हा दाखल आहे, त्यांना अटक झालीच पाहिजे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये त्या ते दोषी आहेत का नाही आहेत हा पोलिसांचा प्रश्न आहे. परंतु राजकारणी जी लोक आहेत, मला वाटतं की सर्वसामान्य लोक खूप कमी आरोप करतायत, राजकारण्यांचा इंटरेस्ट जास्त दिसतोय. मग राजकारणी स्वार्थी आहेत का? पालकमंत्र्यांचा विषय असेल, दुसरा राजीनाम्याचा विषय असेल, हा सरकार बघेल. परंतु बीड जिल्ह्यामध्ये राजकारण दिसतंय की मुंडेंना कुठंतरी बाजूला काढायचं. मग याआधी करुणा शर्मांचं प्रकरण जेव्हा आलं, रेणू शर्मांचं प्रकरण आलं, त्यावेळेला आम्ही आवाज उठवला होता. त्यावेळेला शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष एकच होता. अहो, सुप्रिया सुळेंचे उंबरठे झिजवलेत करुणा शर्मांनी जाऊन, तिथं सीएम ना अनेक वेळा भेटलेत. त्यावेळेला धनंजय मुंडेंच्या विरोधात कोणीच बोललं नाही. आणि आता मात्र ते अजितदादांच्या गटात गेल्यावर शरद पवार गटाचे कार्यकर्ते, नेते जे आहेत रस्त्यावर उतरतायत. घाणेरडं राजकारण, गलिच्छ राजकारण चाललंय. संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे, आरोपींना फाशी मिळाली पाहिजे. वाल्मिक कराड जर दोषी आहेत का नाही हे पोलिसांना ठरवू द्या, राजकारण अजिबात करू नका. कारण एका लेकराचा जीव गेलाय, त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी लढा. मला पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे, मला मंत्रीपद मिळालं पाहिजे, उद्या मला तिथं जे आहे ते मुंडेंना घालवून मला सत्ता काबीज करायची, ह्याच्यासाठी जर तुम्ही करत असाल तर हे काय तुमचं सक्सेस होणार नाही. मुंडे दोषी असतील, ते जर आरोप सिद्ध झाले तर त्यांचाही राजीनामा मुख्यमंत्री निश्चितच घेतील. कारण याआधी फडणवीसांनी फार चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे आमचाही फडणवीसांवर खूप विश्वास आहे. मला वाटतं की आता वाल्मिक कराडांवर तर अनेक गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. आणि वाल्मिक कराडांना मला वाटतंय की जे हायलाइट केलं जातंय ते फक्त धनंजय मुंडेंना नामोहरम करण्यासाठी, धनंजय मुंडेंना राजकारणातून बाहेर काढण्यासाठी, धनंजय मुंडेंना बीडच्या राजकारणातनं आणि जे आहे ते पंकजाताईंना बदनाम करण्यासाठी. म्हणून मला वाटतं की तुम्हाला राजकारणात पुढे जायचंय ना, तर तुम्ही वाल्मिक कराड तर धनंजय मुंडेंच्या जवळ आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. ते दोषी आहेत, त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. मला तर वाटतंय की खंडणी प्रकरणात त्यांना अटक झाली आहे. संतोष देशमुख जे देशमुखांचं प्रकरण आहे, त्या प्रकरणामध्ये जर खरोखरच ते दोषी असतील तर पोलीस त्या बाबतीत तपास करतील. त्यांची जर गुन्हेगारी टोळी असेल तर मोका अंतर्गत कारवाई सुद्धा होईल. परंतु फक्त राजकारण करण्याचा हेतू याच्यामध्ये असल्यामुळे इतक्या दिवस अनेकांचे मला फोन आले की ताई तुम्ही या प्रकरणात का बोलत नाही, तर त्याच्यामध्ये मी स्पष्ट सांगितलं की देशमुखांची जी हत्या प्रकरण आहे त्याचं दुःख कमी आणि राजकारण जास्त केलं जातंय, म्हणून माझ्यासारखी चळवळीतली कार्यकर्ती ना रस्त्यावर उतरली ना याच्या बाबतीत काही बोलली. धनंजय मुंडे याच्या आधी सुद्धा मला वाटते की रेणू शर्मा मुंडचं जे प्रकरण होतं त्याच्या आतच जेलमध्ये जाणे गरजेचं होतं. त्यांची सत्ता होती, त्या सत्ताधाऱ्यांनी त्यांना आतमध्ये घातलं नाही. तुम्हीच त्यांना पोचताय, तुम्हीच परत परत मंत्री करताय आणि मग आता परत जेव्हा ते दुसऱ्या पक्षात आहे तेव्हा त्यांच्या विरोधात करताय. पण मला सांगायचंय की फक्त धनंजय मुंडे नाही, अनेक राज्यकर्ते जे आहेत ते गुंडांना घेऊन पोचतात. अनेक गुंड जे आहेत ते पोलीस अधिकारी किंवा पोलीस प्रोटेक्शन घेऊन फिरतात. अनेक अधिकारी, अनेक जेव्हा गुंड मी बघते किंवा अनेक लोक बघते की त्यांचं कुठलंही वलय नसतं, परंतु त्यांना जे आहे तो स्टेन गन घेऊन जे आहे ते पोलीस कर्मचारी असतो, यांना प्रोटेक्शन देताय कशाला? खंडण्या गोळ्या करायला, खंडण्या उकळायला, दुसऱ्यांचे मर्डर करायला. मला वाटतं फक्त बीड जिल्ह्यातल्या जे आहे ते बंदुकीच्या लायसन्स नाही, राज्यात ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्यांना ज्यांना बंदुकीचे लायसन्स आहेत, ज्यांना ज्यांना पोलीस प्रोटेक्शन दिले गेलेत, कशाबद्दल दिले गेलेत? आम्हाला तर इतक्या धमक्या आल्या, आम्हाला नाही कधी दिलं गेलं प्रोटेक्शन आणि आम्हाला ते नकोच. बरेच जण फक्त दहशत माजवण्यासाठी, शायनिंग मारण्यासाठी आणि फक्त एंट्री की माझ्याबरोबर पोलीस आहेत आणि आमचा दबाव पडला पाहिजे याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन देत आहे. मला गृहमंत्री देवेंद्रजी आता नवीन आहेत, मागच्या वेळी त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेलं होतं. मला वाटतं की अशा पद्धतीचे जे बिनकामाचे आहेत आणि ज्यांना अशा पद्धतीचं पोलीस प्रोटेक्शन दिलं गेलंय त्यांचं पोलीस प्रोटेक्शन तातडीने रद्द करा. खरोखरच ज्यांना गरजेचं आहे त्यांनाच पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे, नाहीतर पोलीस प्रोटेक्शनच्या माध्यमातून अनेक गुन्हे फक्त वाल्मिक कराडने नाही तर यापुढे सुद्धा घडू शकतात.